नमस्कार. एकदा लहानपणी आईला पण विचारलेला हा प्रश्न आहे की जसा मी एकोणीसशे सत्तरला समजा जन्मलो, तर एकोणीसशे सदुसष्टचं क्युबा मिसाईल क्रायसिस आणि ते सतत जे थर्ड वर्ल्ड वॉर, त्यानंतर मग ॲटम बॉम्ब्स, इंटरकॉन्टिनेंटल मिसाईल्स वगैरे जे होते, त्याबद्दल आईला विचारलं होतं की आपण शांतपणे का राहू शकत नाही. नाईन्टीन सेवन्टी नाईनला तर मी एकोणीसशे एकोणऐंशी विश्व बालक वर्षाला तर न विचारलेलंच आहे की आपण शांतपणे का चालू राहू शकत. माझ्या शाळेपासून घरी आम्ही पायी पायी जात असताना विचारलेले प्रश्न आहेत ते सगळे. आणि पहिला प्रश्न हा जो विचारला होता तो मी चक्क शिवमंदिराच्या जवळ विचारला होता. आम्ही असं नमस्कार करून जाताना की कोण डिसाईड करतं, तर आईने त्यावेळेला सांगितलं की संयुक्त राष्ट्र, युनायटेड नेशन्स डिसाईड करतं की एकोणीसशे एकोणऐंशी हे विश्व बालक वर्ष आहे वगैरे वगैरे. मग विचारलं की मग बरेचदा मोठ्या मोठ्या फोरम्समध्ये पण हे प्रश्न विचारलेले आहे. बी बी सीमध्ये एकदा discussion सुरू होतं, त्यानंतर मग एकदा मला international award मिळत होतं त्यावेळेला पण हे वि विचारलेलं आहे की आपल्या इथे युनायटेड नेशन्स आहे सध्या, जेव्हा आपण चंद्रमंगळावर पण कॉलनीज तयार करू तर त्यावेळेला आपल्याला युनायटेड सोलर सिस्टीम लागेल आहे. अजून पुढे गेलं तर युनायटेड गॅलेक्टिक सिस्टीम लागेल, अजून पुढे गेलं युनायटेड युनिव्हर्सल सिस्टीम लागेल आहे, अजून मल्टिपल युनिव्हर्सेसमध्ये गेलं तर युनायटेड मल्टिपल युनिव्हर्सिस युनिव्हर्सल सिस्टीम लाईक राहिलं आहे. मग अजून पुढे गेलं तर युनायटेड मल्टी डायमेन्शनल सिस्टीम राहिलं आहे. तर आपण असं पीसफुली आत्तापासून प्रॅक्टिस का नाही करत? आणि जर का युनायटेड नेशन्स केवळ राष्ट्रवादामुळे फेल होत असेल आहे तर राष्ट्रवादाच्या जागी आपण सेक्टर्स निर्माण का नाही करत? की जसं समजा भारत आहे, भारतात शंभर सेक्टर्स निर्माण केले चांगल्या गव्हर्नन्स करता, छोटे छोटे सेक्टर्स राहील तर चांगलं गव्हर्नन्स राहील आहे. आणि समजा पूर्ण जगाचे आपण समजा एक हजार, दहा हजार किंवा एक लाख असे सेक्टर्स निर्माण करायचे राष्ट्रांच्या ऐवजी आणि चांगलं गव्हर्नन्स ठेवायचं. मग तशीच प्रॅक्टिस आपल्याला चंद्रमंगळ त्याच्याही पलीकडे पण होऊ शकते, शांतपणे राहू शकतं. मग एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान स्टार वॉर्स हे झालं, तर आईला विचारलं तेव्हा येतानाच की स्टार वॉर्स असतं, स्टार पीस का नसते? म्हणजे शांतपणे तेव्हाच मी नुकताच आपणहून पाचवी सहावीपासून सहावीपासून स्वतःच्या मनाने सगळे प्रश्नोत्तर लिहायचे हे आम्ही डिसाईड केलं होतं माझ्या मित्राबरोबर मी, की आम्ही पाठ करून रट्टा मारून लिहिणार नाही, आम्ही आपल्या मनाने लिहिणार, कमी मार्क मिळाले तरी चालते. तर त्यावेळेला असं स्वतंत्रपणे विचार करताना लक्षात आलं, आईला विचारलं की स्टार वॉर्स असतं तर स्टार पीस का नसते, आपण सगळेजण मिळून का नाही काम करत?
कारण की आणि एकोणीसशे त्र्याऐंशीला जी भोपाळ गॅस ट्रॅजेडी झाली त्यावेळेला तर लक्षात आलं की केमिकल वेपन्स पण बेकार आहेत. त्यावेळेला आम्ही म्हणजे समजा आठवी वगैरेमध्ये असलो, समजा सातवी आठवी, तर त्यावेळेला केमिकल वगैरे त्या गोष्टी नवीन असतात ना, तेव्हा अजून हुरूप असतो. पण म्हणजे किती बेकार असतं बघा तुम्ही, की कोणतीही वस्तू चांगल्या लोकांकडनं टेक्नॉलॉजी दुसऱ्या फा फालतू लोकांच्या हातात गेली, दुष्ट लोकांच्या हातात गेली, तर ती बेकार प्रकारेच वापरल्या जातात. केमिकल वेपन्स असो, ॲटम बॉम्ब्स असो. ॲटम बॉम्ब तर एनर्जी निर्माण करण्याकरता तयार केला होता, पण म्हणजे ॲटॉमिक एनर्जी, त्याचा भलताच उपयोग झाला. तर असं आपण समजा इवन ते परपेच्युअल मोशन मशीनचं आहे, ते त्यावेळेला पण असंच म्हटलं होतं की परपेच्युअल मोशन मशीन असते ती आपण चंद्रावर मंगळावर जा एकदा बटन दाबलं तिथे जाऊन ती थांबेल आहे, त्यावेळेला बटन दाबलं ती बंद होईल आहे, तोपर्यंत ती चालत राहील. परपेच्युअल म्हणजे सतत चालणारी, एनर्जी न घेता चालणारी मशीन असते, तिला परपेच्युअल मशीन म्हणतात. पण प्रत्येक वेळेला म्हणजे एक तर हसण्यात उडवण्यात आलं किंवा डावलण्यात आलं, कारण की त्यांचे व्हेस्टेड इंटरेस्ट होते, की त्यांना त्यांचे स्वार्थ होते, जे पण ऐकणार होते त्यांचे. पण आता ही वेळ आलेली आहे. पॅन्डेमिकच्या वेळेला पण मी अशी विनंती केली होती की सगळ्या राष्ट्रांनी शंभर वर्ष युद्ध न करायचं ठरवलं तर आपण सतत विकास लक्ष्य प्राप्त करू शकतो. मग आपण अशी सिस्टीम करायची की चंद्र मंगळावर पण शांतता राहील, पुढे गेलं तरी शांतता राहील. एलियन्सचा कॉन्टॅक्ट झाला तर परग्रहावरचे समजा काही स्पेशीज मिळाल्या तर त्यांच्याशी पण आपण शांतपणे राहू शकतो. आणि तसंही माणूस युद्ध करण्यात पटायत आहे, तर आपण त्यांच्याशी युद्ध झालं तर आपण करू शकतो वेळ आली तर युद्ध. पण शांततेने का नाही चालायचं? का सतत भांडण युद्ध करतच राहायचं? तर यावर म्हणजे मग म्हणजे काय बरेच ठिकाणी इव्हन बी बी सीवर सुद्धा हे डिस्कशन झालं. एका माणसाने म्हटलं, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आत्तापासूनच आपण प्रॅक्टिस केली की United Nation, United Solar System, intergalactic सिस्टीमची, तर कदाचित आपण असे असे प्रश्न निर्माण करू की जे आपण पुढे जाऊन ते फेस करू शकू. प्रॅक्टिस होऊन जाईल सगळ्यांना. आता लहान मुलांचं, छोट्या जणांचं जे असतं की युनायटेड नेशन्स एक प्रॅक्टिस नावाचं सेशन असतं, तसं आपण आत्तापासून ते केलं तर आपण पक्के होऊन जाऊन पु पुढे जाऊन. बघा सगळ्यांनी विचार करा बाबा, कारण असं आहे की जेवढं काही कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे ते WorldBank हजार एक प्रश्न विचारून आपण करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि याही पुढे पुढल्या जनरेशनला ते ठरवायचं आहे. आता आमच्या हातात आता हळूहळू काही राहणारच नाही ना. प्र मला आमच्या स्वामीजींना ते वाटायचं की आपण पन्नास वर्ष झालं की बाक माग मागच्या सगळ्या गोष्टी पुढल्या पिढीला आपण सोपवून टाकायचे, जे करायचं ते करावं. आमचा विश्वास आहे तुम्ही शांतता राखाल आणि सगळं चांगलं कराल.
तर असं शांततेपणे शांततेने आपण सगळ्या अशा सिस्टीम्स आपण डेव्हलप करूया आणि चांगलं मानवजातीला सतत विकास लक्ष प्राप्त करायची सवय पृथ्वी मातेवर आणि सगळीकडे जिथे जाऊ तशी आपण लावूया. हीच ती विनंती होती. धन्यवाद.